तर वळूया पुढील बातमीकडे. भाजपचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल नाराजी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे अनेकदा व्यक्त केली. पण सोमवारी एका कार्यक्रमाच्या निमित्तानं हे दोन्ही नेते एकाच गाडीतून आल्याचं पाहून राजकीय चर्चांना देखील ऊत आला. संभाव्य मंत्रिमंडळ विस्तारामध्ये खडसेंना पुन्हा महत्त्वाचं स्थान मिळेल अशी चर्चा देखील या निमित्तानं सुरू झाली.
पुण्याच्या भोसरी इथल्या भूखंड खरेदी प्रकरणात भाजपचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांना महसूल मंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची चौकशी जाहीर केली. त्यामुळे एकनाथ खडसे नाराज होते. सक्रिय राजकारणातून बाजूला पडल्याची सल त्यांना होती. पण त्यांचा बालेकिल्ला असलेल्या jalgaon त ते मुख्यमंत्र्यांसोबत एकाच गाडीतून उतरताना पाहिल्यावर सर्वांच्या भुवया उंचावल्या. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचं नामकरण कार्यक्रमाला मुख्यमंत्री फडणवीस आणि एकनाथ खडसे एकाच गाडीतून आले आणि चर्चा रंगली ती त्यांच्या एकत्र येण्याची.
आगामी येत्या मंत्रिमंडळाच्या विस्तारात दिसून येईल का, हाच खरा प्रश्न आहे. आणि जर नाथाभाऊचं पुनरागमन झालं तर त्या ठिकाणाहून पुढच्या राजकारणाची नवीन दिशा सुरू होईल एवढं मात्र निश्चित.
आणि गिरीश भाऊ आणि नाथाभाऊ हे दोघं जर एकत्र झाले तर प्रशासनावर त्यांची जी पकड आहे नाथाभाऊंची, तर खऱ्या अर्थाने गिरीश भाऊंना खूप फायदा होईल.
उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाला बहिणाबाई चौधरी यांचं नाव देण्यात आलंय. या सोहळ्यास मुख्यमंत्र्यांचे विश्वासू आणि जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजनही उपस्थित होते. नाथाभाऊंना पुन्हा स्थान मिळाल्यास स्थानिक स्तरावरती भाजपत हुरूप येईल असं भाजप कार्यकर्त्यांना वाटतंय.
सन्मान आहे तो सन्मान दिला पाहिजे हा दृष्टिकोन ठेवून त्यांनी काल नाथाभाऊला जो सन्मान दिला, त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना उंचावलेल्या आहे की आता कुठेतरी नाथाभाऊला नाथाभाऊलाची मंत्रिमंडळात वर्गी लागेल.
छत्रपती संभाजी महाराज नाट्यगृहाच्या उद्घाटन कार्यक्रमात मुख्यमंत्री फडणवीस आणि खडसे यांनी हस्तांदोलन केलं. मंत्रिमंडळ विस्ताराच्या अगोदरच हे शुभ संकेत असल्याची चर्चाही आता सुरू झाली आहे. Anil Kerale, T V nine Marathi, Jalgaon.